हाय, मी प्रिया आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता सकाळी ऑलमोस्ट सगळं आवरलं होतं मी आणि माझे केस विंचरायचे बाकी होते, ते विंचरून घेते आता. अजून रियांश झोपला आहे, कारण आत्ता वाजले 10. बाकीचा डबा, टिफिन सगळं बाकी आवरून झालं आहे. तुम्ही कधी विचार केलात का, आपण स्त्रिया सगळ्यांसाठी धावत असतो, घर, ऑफिस, मुलं, सगळ्यांचं सांभाळणं, पण त्या धावपळीत आपण कुठेतरी हरवून जातो. सकाळपासून रात्रीपर्यंत काम, जबाबदाऱ्या, काळजी, पण स्वतःसाठी वेळ तो नेहमी उद्यावर ढकलत जातो. पण आज एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही महत्त्वाचे आहात. घर चालतं, ऑफिस चालतं, सगळं चालतं, कारण तुम्ही आहात. आणि तुम्ही थकला तेव्हा सगळं थांबतं. म्हणून स्वतःसाठी थोडा वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे. चला असो. आणि ते बघा, सकाळी सकाळी छान असं ऊन पण आलं होतं गॅलरीमध्ये. आता ते दाखवायचं मी ते प्रयत्न केला आहे. आणि इथे आल्यावर आहे ना मला खूप आनंद होतो, मस्त वाटतं जरा थोडं. आमच्या ह्या साईडला ना झाड पण आहे नारळीचं, त्यामुळे तिथे पक्षी वगैरे बसून असतात आणि ते आवाज करतात, ते ऐकायला वगैरे खूप मन प्रसन्न होऊन जातं. त्यासाठी म्हणून मी इथे थोडा वेळ येत असते सकाळची केस विंचरताना. आणि इथे मग चहा पण घेऊन आली चहा पिण्यासाठी. तर आता इथे ऊन आल्याकारणाने ना क्लिअरिटी दिसत नाही आहे आणि थोडा मोबाईलचा पण इश्यू आहे. मोबाईल पण कधी येईल काय माहिती, कारण ह्या मोबाईलमध्ये व्हिडिओ अपलोड करणं किंवा स्टोरेज होत नाही आहे, एवढी त्याची कॅपॅसिटी नाही आहे, रॅम नाही आहे तेवढी, त्याच्यामध्ये स्टोरेज पण नाही आहे. पण बघू कधी येईल मोबाईल, तोपर्यंत हाच यूज करायचा आहे. आणि तुमचा सपोर्ट कायमचा असू दे, मग मी अजून अजून व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीन. तर सकाळ झाली आहे, रियांश उठला, त्याला नाश्ता भरवला, आंघोळ बाकी होती. म्हटलं आता ना त्याला ना केस कापायला घेऊन जाऊया, कारण केस पण वाढली होती त्याची. आणि त्याला बघून मला खूप आनंद होतो, कारण तो असा बसतो, अजिबात हालचाल किंवा रडत नाही. आणि मग घरी आल्यावर तो खेळत होता. आणि हा पसारा बघा, हा पसारा आपल्याला नेहमी आवरायचा असतो मम्मी लोकांना. तो आवरतो, परत दिवसभर तसाच काढतो, खेळतो 2 मिनटं, पुन्हा तसंच असतो. म्हणजे मी हे दिवसभर 4-5 वेळा तरी हे खेळणी आवरत असते. रियांश पण आता आंघोळ बिंघोळ घातली त्याला आणि मग थंडी पण आहे, त्याला झोप लागली होती तर तो झोपला आहे. आणि माझं जेवणाचं म्हणजे सकाळी चपात्या वगैरे झाल्या होत्या, त्यामुळे एवढं काही नाही आहे आता जेवणाचं. फक्त रियांशसाठी दुपारी खिचडी बनवायची होती. तर मग इथे बघा त्याचं असं पेरलेलं सगळं असतं, ते सगळं मी आता आवरून घेते आहे.
तर मंडळी तुम्हाला माहितीच असेल की मी रियांशला वाफ पण देते, कारण एक दोन व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं आहे. आणि त्याला सर्दी आणि थोडा कफ आहे, तो काही कमी व्हायचं नावच घेत नाही. खूप सारी औषधं झाली देऊन, त्याला वाफ पण देते रोज आता. पण एक आजी आहेत आमच्या बाजूला, त्यांनी मला जो काढा सांगितला होता कर म्हणून आणि त्याला दे, तर मी तो आज करणार आहे. तर बघू कसं होतं आणि त्याला किती फरक पडतो बघूया. तर मग आज मी काढा बनवणार आहे. आणि रियांच्या बाबांना पण थोडी सर्दी आहे आणि मग मला पण सर्दी आहे आणि रियांशला कफ पण आहे. तर म्हटलं आज ना आपण काढा बनवूया, बघूया कसं होतं. तर रियांच्या बाबांना मी रात्री ऑफिसमधून येताना सांगितलं होतं की येताना जेठीमध आणि बडीशेप असतेच घरात, आळशी घेऊन या, तर ते घेऊन आले होते. तर चला मी तुम्हाला दाखवते मी कसा काढा बनवला होता. ते आधीच्या काळी म्हणजे जुने लोक असतात ना, ते सांगत असतात की सर्दी खोकला झाला की आम्ही कधी डॉक्टरकडे गेलोच नाही, हे काढे पिऊन घरीच बरे झालो. आणि खरं सांगायचं ना तर आजी आणि आईचा घरगुती उपाय अजूनही सगळ्यात प्रभावी आहे. पण आजच्या जगात सगळं आपल्याला झटपट हवं, औषधं, उपाय, आराम सगळं फक्त एका गोळीत हवं. म्हणजे एका औषधामध्येच आपलं बरं झालं पाहिजे, एका गोळीमध्येच आपलं बरं झालं पाहिजे असं आपल्याला वाटत असतं आताच्या काळात. पण आधी तसं नव्हतं, जिथं औषधं नव्हती, फक्त घरातच उपाय होते. सर्दी झाली की काढा करायचे, पोट दुखलं की जिरं पाणी प्यायचं आणि थकवा आला की आईच्या हाताने केलेला मसाज, हेच घरगुती उपाय तेव्हा होते. आणि त्यातच औषधापेक्षा प्रेम जास्त होतं. आजी आईचं ज्ञान आहे आजही योग्य आहे आणि तेही सोन्यासारखं आहे. म्हणून आजही आपल्या घरातल्या ज्या आज्या असतात त्या नेहमी सांगत असतात, औषध फक्त बाटलीत नसतं, ते घरातही असतं, असे नेहमी सांगत असतात. तर बघू आज आपण ना काढा बनवूया. तर मी ते सगळं जमा केलं आहे, माझ्या घरात पण वस्तू होत्या काही आणि जो जेठीमध, लवंग वगैरे नव्हती घरामध्ये, संपली होती, ते यांच्या बा रात्री घेऊन आले होते आणि आळशी. तर चला मी इकडे सगळं जमाजमी करत आहे आता. तर मंडळी तुम्ही जर काढा बनवत असाल घरी तर मलाही कमेंट करून सांगा कसं बनवतात आणि अजून काय ॲड करता येतं काय बघा. तसं घरगुती उपाय म्हणून हा काढा दिला जातो सर्दीला आणि बघूया आपण ट्राय करून. आणि तुम्हाला जर काय अजून आयडिया असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा.
चला तर पटापट काढा बनवायला सुरुवात करूया आणि मी तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलं आहे काढा बनवण्यासाठी. तर इथे मी आधी गूळ घेतला आहे जो घरात होता माझ्या, आणि बडीशेप आहे, आणि ते 4 लवंग घेतलेत, इथे आळशी घेतले, जेठीमध आणि 4-5 तुळशीची पानं जी घरात होती माझ्या तीच घेतलेत. आता हे सगळं करूया आणि याच्यामध्ये आपण आलंही ॲड करू शकतो, पण रियांशला खूप तिखट होईल या कारणाने मी ते घेतलं नाही. आलं किंवा काळी मिरी पण टाकली जाते याच्यामध्ये. तर बघूया पटापट असं करायला घेऊया. तर इथे मला भांडी पण घासायची आहेत. म्हटलं आधी आहे ना काढा बनवायला घेऊया, म्हणजे तो उकळी येईपर्यंत माझी भांडी घासून होतील. तर पटापट काढ्यासाठी इथे पाणी पण ठेवलं आहे मी छोट्या कढईमध्ये. मी जेठीमध कापून टाकण्याचा प्रयत्न करत होती, पण तो तुटत नव्हता सुरीने, तर मी तसाच टाकला अक्का. इथे पाणी ॲड केलं, सगळं असं होतं घेतलेलं ते सगळं ॲड केलं. चला तर काढ्याला उकडी येईपर्यंत ना म्हटलं भांडी पण घासून घेऊया जी होती पडली सकाळपासूनची ती. आणि बाकीच्या म्हणजे सगळं काम झालं होतं, जेवण वगैरे आमचं झालं होतं, रियांशला भरवून पण झालं होतं. तर आता काढा बनवायचा होता फक्त, म्हणून थोडा वेळ होता म्हणून काढा बनवला आणि भांडी घासली. आणि रियांशच्या मध्ये मध्ये चालू असतं, त्याला पण बाहेर जाऊन बघायचं असतं आणि तो कंटिन्यू आतमध्ये किचनमध्ये येत असतो. आणि आता आहे ना तो फ्रीज उघडत असतो, कारण फ्रीजमध्ये एकदा त्याने चॉकलेट बघितलं तेव्हापासून तो आता फ्रीजच उघडतो आणि नाही उघडलं ना तर रडायला सुरुवात करतो. मग त्याला ते कंटिन्यू हे नाही आहे ते दाखवावं लागतं सगळं. चला तर भांडी पण घासून झाली माझी आणि आता पटापट ओटा पुसून घेते. हे जर काम झालं ना तर इव्हनिंगला जेवण वगैरे करायला ना खूप फ्रेश वाटतं आणि खूप राडाराडा असला ना घरात तर मग अजिबात मूड होत नाही, म्हणून मी जेव्हा तेव्हाच सगळं क्लीन करून घेत असते. आता मग काढा वगैरे जरा पिते मी. रियांशला मी आता देणार नाही आहे, मी रियांशला रात्री देणार आहे. आधी मी यूज करणार आहे, नंतर रियांशला देणार आहे. आणि रियांशला थोडा देणार आहे, जास्त नाही, कारण गरम असतो काढा. तर एक चमचा मी देणार आहे त्याला, बाटलीत भरून ठेवते. त्याच्यानंतर मग रियांच्या बाप्पांना गरम करून देईन. बाकीचे तर आपण औषध तर बाकीचे चालूच आहेत, पण हे काढा पण देऊन बघूया, म्हणजे बघूया कसं होतं, जमतं तसं. आणि खूप कफ झाला आहे आणि थंडी असल्याकारणाने आहे ना सर्दी पण त्याची कमी होत नाही आहे. तर हवामान पण चेंज होत जातं आहे, त्यामुळे पण कधी परवा पाऊस होता 4-5 दिवसापूर्वी, अचानक थंडी पडली, त्यामुळे पण सर्दी वाढली आहे. तर हे असं चालू असतं आमच्याकडे, आतमध्ये येऊन हे दाखवणं ते दाखवणं आणि भांड्यांशी जास्त खेळणं. बाकी खेळणी तुम्ही बघितली असतील, मागाशी मी ठेवली आवरून. तर काढा रेडी झाला होता माझा कडून, आता पटकन असं काढून घेते. गाळून घ्यायचा, म्हणजे जे आपण टाकलेलं आहे जिरं, जिरं नाही सॉरी बडीशेप, तर ती गाळून घेतली ना तर चांगली असते. वास पण छान येत होता. वा, आणि घरभर पूर्ण वास पसरला होता या काढ्याचा. मी थोडासा काढा पियाली आणि आमचा रियान शंपू झाला आहे बघा. मी केस कापून आली होती सकाळी, असे केस कापलेत त्याची, कसं शंपू झाला आहे बघा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.